नमस्कार, मी डॉक्टर रेश्मा पुराणिक, कर्करोग तज्ज्ञ, डॉक्टर पुराणिक कॅन्सर क्लिनिक, कोथरूड, पुणे. तर आज आपण बोलणार आहोत ब्रेस्ट कॅन्सर म्हणजेच स्तनांचा कर्करोग याविषयी. ब्रेस्ट कॅन्सर किंवा स्तनांचा कर्करोग हा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. स्तनांचा कर्करोग हा जगामध्ये महिलांमध्ये आढळणारा सर्वात प्रामुख्याने पहिला कर्करोग आहे, म्हणजे most common cancer in females all over the world. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण दर सत्तावीस महिलांमागे एका स्त्रीला हा कर्करोग होण्याची शक्यता आहे. तर जरी ही आकडेवारी धडकी भरवण्यासारखी आहे, म्हणूनच आपण आज याविषयी जाणून घेऊया की हा कर्करोग कशामुळे होतो, याची लक्षणं कोणती आणि याचे उपचार पद्धती कोणत्या. तर ब्रेस्ट कॅन्सर किंवा स्तनांचा कर्करोग ह्याचे प्रमुख लक्षणे कुठली आहेत? सर्वात प्रथम आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे स्तनांमध्ये गाठ जाणवणं, म्हणजेच ब्रेस्ट लंप. तर स्तनांच्या गाठी जनरली पेनलेस असतात, त्या दुखत नाहीत, कडक असतात, आकाराने अक्षरशः ते अगदी वेल सर्कमस्क्राइब्ड किंवा गोल नसतात आणि त्वचेला किंवा आतल्या मसल्सला चिकटलेले असतात. तर अशीच गाठ कधी कधी काखेमध्ये सुद्धा महिलांना जाणवू शकते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रमुख सिम्पटम आहे. त्याच्यानंतर निपलमधून डिस्चार्ज होणं, जे सिम्पल पाण्यासारखं असेल किंवा रक्त पण असू शकतं, ते असं डिस्चार्ज असणं हे सुद्धा या कॅन्सरचं महत्त्वाचं लक्षण आहे. तर हा कर्करोग होण्याची मुख्य कारणे कुठली आहेत? तर मासिक पाळी लवकर येणे, रजोनिवृत्तीचं वय पन्नाशीच्या वर असणे, मुलांना स्तनपान न करणे, पहिलं मूल पस्तीशीच्या नंतर होणे किंवा मूल न होणे, व्यायाम न करण्याची वृत्ती, हे सगळे कारण हा कर्करोग वाढवण्यास कारणीभूत आहे. या कर्करोगाची इतर लक्षणं म्हणजे निपल रिट्रॅक्शन होणं, म्हणजेच निपल आत जाणं, स्तनांवरची त्वचा जाड होणं, म्हणजेच एखाद्या ऑरेंज पील अपिअरन्स ज्याला आपण म्हणतो, तर संत्रीच्या सालेसारखं जाड होणं असंही लक्षण दिसू शकतं. दोन्ही स्तनांच्या आकारामध्ये फरक असणं, म्हणजे एक स्तन दुसऱ्या ह्याच्यापेक्षा जर का मोठं दिसत असेल तर हे सुद्धा लक्षणं या कर्करोगाची असू शकतात. जर हा कॅन्सर इतर अवयवामध्ये पसरलेला असेल तर दम लागणं, कावीळ होणं, डोकं दुखणं हे असे किंवा मग इव्हन पाठ दुखणं असे सुद्धा विविध लक्षणं या कर्करोगाचे असू शकतात. तर असे काही लक्षणं आढळल्यास आपण आपल्या कर्करोग तज्ज्ञांना किंवा ऑन्कोलॉजिस्टला अवश्य भेटावं. तर याचं निदान करण्यासाठी आम्ही सोनोग्राफी करतो, मॅमोग्राम करतो आणि गरज पडेल तेव्हा सुईनी या लंपची तपासणी करतो, ज्यांनी हे कॅन्सरचं डायग्नोसिस कन्फर्म होतं. आपल्या सर्व स्त्रियांना आमचं हे आवाहन आहे की चाळीशी नंतर दरवर्षी त्यांनी मॅमोग्राम ही ब्रेस्टची तपासणी अवश्य करावी. याच्यामध्ये छोट्या छोट्या गाठी सुद्धा लवकर निदर्शनास येऊ शकतात आणि हा कर्करोग जर आपण लवकर डायग्नोज केला तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्याच्यानंतर याच्या उपचार पद्धती म्हणजे एकतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शस्त्रक्रिया, त्याच्यानंतर किमोथेरपी आणि रेडिएशन, हे तिन्ही प्रकारचे उपचार पद्धती या कर्करोगासाठी आपण देतो. त्याच्यानंतर आता बऱ्याच आधुनिक उपचार पद्धती पण आलेल्या आहेत, जसं hormonal treatment, targeted therapy, immunotherapy या देखील उपचार पद्धती या कर्करोगासाठी आता अवेलेबल आहे. जर हा कर्करोग लवकरच्या स्टेजमध्ये निदानास आला तर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि जरी हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये निदान झाला तरी पण आता बऱ्याच आधुनिक उपचार पद्धतींमुळे पेशंटचं आयुष्य नक्कीच वाढत आहे.
हा कर्करोग टाळण्यासाठी तर मुलं जन्माला आल्यानंतर एक वर्ष किंवा दोन वर्षाचं स्तनपान केलं तर हा कर्करोगाची रिस्क नक्कीच कमी होते. तुम्ही जर का स्वतःला फिट ठेवलं, वजन नियंत्रित ठेवलं, रेग्युलर व्यायाम केले, आहारामध्ये फ्रेश पालेभाज्या, फळं हे अशा गोष्टी जर का तुम्ही खाल्ल्या तरी पण हे कर्करोग टाळण्यास नक्की मदत होते. पहिलं मूल पस्तीशीच्या आत होऊ दिलं तरी पण हा कर्करोग होण्याचे प्रमाण कमी होतं. तर या सर्व पद्धतींनी हा कर्करोग तुम्ही अवश्य टाळू शकता. धन्यवाद.